Hello friends, welcome to Sneha's Kitchen. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघितल्यावरच लक्षात आलं असेल की आजचा व्हिडिओ हा अगदी वेगळा आहे आणि एकदम सोप्या पद्धतीने केलेली रेसिपी आहे ही. आणि मेन म्हणजे ही रेसिपी केलेली आहे ती मक्याच्या दाण्यांची आहे आणि तीसुद्धा चुलीवर केलेली आहे. तर सुरुवात करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. तर तुम्हाला दिसत असेल की व्हिडिओमध्ये समृद्धी कंपनीची ही शेगडी आहे, म्हणजे चूल आहे. आणि ही चूल आहे ती अगदी कमी जळणामध्ये किंवा आपण जे जळण म्हणतो चुलीसाठी लागतं ते कमी जळणामध्ये पेटणारी आहे ही चूल. आणि दुसरं म्हणजे ह्या चुलीसाठी चार्जिंग हे करावं लागतं आहे. तर तुम्हाला दिसत असेल की आता त्यासाठी अगदी कमी जळण यूज केलेलं आहे, म्हणजे नारळाचं केसर असतं ते घेतलेलं आहे. छो थोड्या झाडाच्या फांद्यांचे जे वाळ्याला ज्या काड्या आहेत किंवा ज्या फांद्या आहेत छोट्या बारक्या त्या घेतलेल्या आहेत. आणि पेटवण्यासाठी पेपर घेतलेला आहे, आपले जे जुने असतात जे रद्दीचे ते त्यातले जे थोडेसे पेपर घेतलेले आहेत. आणि ही चूल हे आमच्या नंदुबाई म्हणजे माझ्या दीदी पेटवत आहेत ह्या चूल. आणि आता ही चूल पेटवण्यासाठी याच्यामध्ये बटन पण आहे, म्हणजे जी फ्लेम असते जी चुलीची किंवा जी आपण म्हणतो ती गॅसची जी फ्लेम असते, म्हणजे जे चुलीची जी आता फ्लेम आहे ती कमी जास्त करण्यासाठी सुद्धा इथं बटन आहे. आणि हे बटन हे चार्जिंगवर असलेले, म्हणजे जे चार्जिंग आहे त्याच्यावरती जे यूज करावं लागते. म्हणजे आपल्या पारंपरिक चुलीमध्ये कसं ते आपल्याला ते फुंकणी म्हणतो पहिल्यांदा, म्हणजे ती फुकणी म्हणतो आपण, म्हणजे आमच्या तिकडं तर फुकणी म्हणतात. तर त्या फुकणीने ते जाळ असा पेटवावा लागतो जर कमी होत असेल तर ती फ्लेम. तर इथं आता बटन यूज करावं लागतं. आता बघा आमच्या दीदी ह्या बटन हे यूज करतात, म्हणजे त्या चुलीच्या त्या ह्याच्यातून हवा लागते, म्हणजे जी फ्लेम लागायला जी हवा लागते ती त्या होल्समधून येते. तिथं आता छोटे छोटे होल आहेत, तुम्हाला ते दिसत नसेल, पण तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये ही चूल नक्की अगदी कशी आहे हे तुम्हाला बघायला मिळेल. तर आता तुम्ही बघत असाल अगदी कमी जळण यूज केलेलं आहे. आता अजून त्याची फ्लेम ही वाढलेली नाही आहे, त्यामुळे थोडासा धूर येतोय. आणि आता पेटत नाही तर पुन्हा एकदा जरासं थोडंसं पेटवावं लागणार. आता बघा पेटलेलं आहे त्याला, कारण फ्लेम ही कमी जास्त करावी लागते, म्हणजे जी हवा मारावी लागतो आपण म्हणतो ती ती बटन ते यूज करतं, बटन बटनाने ते आपण हवा आहे ती मारावी लागते. म्हणजे आपण पहिल्यांदा प्रा पारंपरिक जी आपली जी फुकणी आपण म्हणतो तर चुलीसाठी जी असते पहिले ती यूज करायला लागत नाही आहे, ह्या त्याचा बेनिफिट आहे. आणि मेन म्हणजे ही चूल हे अगदी कमी धूर करते. आता सुरुवातीला धूर होतो पण नंतर हा धूर अगदी कमी होतो. पेटवताना सुरु सुरुवातीला फक्त धूर होतो पण परत होत नाही. आता बघत असाल तुम्ही की चूल ही अगदी व्यवस्थित पेटलेली आहे आणि पेटवण्यासाठी सुद्धा अगदी कमी जळण लागलेलं आहे. आता तुम्हाला दिसत असेल की लोखंडी तवा घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये मक्याचे दाणे घेतलेले आहेत.
आणि आता छोट्या छोट्या ज्या काड्या आहेत, ज्या फांद्या त्या घातलेल्या आहेत, म्हणजे अगदी कमी जळण हे लागते. आणि आपल्या ज्या पारंपरिक ज्या चुली आहेत त्याच्यासाठी हे जळण खूप जास्त लागतं आणि ह्याच्यामध्ये कमी जळण लागतं. आता ही शेगडी आहे ती समृद्धीची आहे आणि मेन म्हणजे ही चूल तुम्ही कुठेही घेऊन जाऊ शकता. म्हणजे आता तुम्ही वनभोजन म्हणता किंवा असं एखाद्या ट्रिपमध्ये किंवा बाहेर असं आपण जर निसर्गरम्य वातावरणात जर जेवण करणार असाल तर ही चूल तुम्ही घेऊन जाऊ शकता. आणि ह्या ही चूल चार्जिंग करावी लागते सात ते आठ तास आणि मग ती तुम्ही यूज करू शकता. म्हणजे जी फ्लेम आहे लागायसाठी ते बटन म्हणजे हे चार्जिंग त्याचा वापर होतो. चार्जिंग केल्यावर जर चार्जिंग उतरलं तर मात्र फ्लेम व्यवस्थित लागत नाही, त्यामुळे चार्जिंग करावं लागते ते ही चूल. आता तुम्हाला दिसत असेल की अगदी कमी धूर आहे या चुलीचा आणि आता फ्लेमसुद्धा आहे ती अगदी व्यवस्थित लागलेली आहे आणि मक्याचे दाणेसुद्धा खूप चांगल्या प्रकारे भाजले जात आहेत. आणि आता त्याच्यावरती थोडंसं तेल घातलेलं आहे जेणेकरून मक्याचे दाणे हे आपले खरपूस भाजले जातील. एकदम छान प्रकारे हे मक्याचे दाणे या चुलीवरती भाजले जातात. आणि मेन म्हणजे आपलं रेग्युलर गॅसवरचं जेवण आणि चुलीवरचं जेवण यामध्ये याच्या चवीमध्ये खूप फरक लागतो आणि चुलीवरचं जेवण हे अगदी छान लागतं, अप्रतिम लागतं आपल्या नेहमीच्या जेवणापेक्षा. कारण निसर्गरम्य वातावरणात किंवा पहिल्या ज्या पारंपरिक जे आपलं आहे त्याच्यामध्ये कर केलेलं जेवण आणि आत्ता ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीमध्ये केलेलं जेवण शेवटी चवीत हा फरक येतोच. आणि चुलीवरचं जेवण हे अगदी छान लागतं, तुम्ही नक्की ट्राय करा. तर आता तुम्हाला दिसत असेल की अगदी कमी जळण आहे या चुलीसाठी. सो फ्रेंड्स, हा आहे आपला आजचा व्हिडिओ. तर तो तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा आणि स्नेहाज किचनला सबस्क्राईब करा. आता मक्याचे दाणे आपले थोडेफार भाजून झालेले आहेत चांगल्या प्रकारे. आता त्याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि तिखट असं थोडंसं घातलेलं आहे आणि ते पुन्हा एकदा परतून घ्यायचं आहे. आता तुम्हाला दिसत असेल की जी चुलीची जी फ्लेम आहे ती पूर्णपणे कमी झालेली आहे, म्हणजे निखारे फक्त शिल्लक आहेत खाली चुलीमध्ये. तर ते त्याच्यावरती आता ते मक्याचे दाणे आहेत ते अगदी खरपूस भाजले गेलेले आहेत. एकदम कलर खूप छान आलेला आहे आणि ही चूल अगदी कमी जागेमध्ये वापरली जाते, म्हणजे वापरता येते अगदी कमी जागा असेल तिथे सुद्धा. आता तुम्हाला दिसत असेल की दाणे खूप छान प्रकारे भाजले गेलेले आहेत.
सो फ्रेंड्स, हा आजचा व्हिडिओ होता आपला अगदी सोपा आणि मेन म्हणजे ह्या आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ह्या ॲडव्हान्स जी चूल आहे त्याची माहिती मिळालेली आहे. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर स्नेहास किचनला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा. आता तुम्ही बघू शकताय की मक्याचे दाणे हे सगळ्या बाजूने चांगल्या प्रकारे भाजले गेलेले आहेत. आता सुरुवातीला तो डिश दाखवली ती आता माझ्या मुलाला दिली आधी, तो म्हटला होता मम्मा मला आधी पाहिजे म्हणून त्याला दिली होती. आणि आता तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. सो फ्रेंड्स, पुन्हा भेटूया. Bye bye.